आज मी माझ्या आईला Prawns Fry करायला सांगणार आहे, कारण ते मला खूप आवडतात.
Prawns Fry करण्यासाठी लागणारं साहित्य आहे दहा ते पंधरा प्रॉन्स, जी अशी स्वच्छ धुवून त्याचा मधला दोरा काढून टाकायचा आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे. एक मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट, एक चमचा घरचं लाल तिखट, अर्धा चमचा धणेपूड, पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग, एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा लिंबाचा रस, चवीनुसार मीठ, कोथिंबीर बारीक चिरून आणि तेल. चला तर मग सुरू करूया. Prawns मॅरिनेशन करून घेऊया. एक चमचा आलू लसूण पेस्ट, एक चमचा घरचं लाल तिखट, पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग, एक चमचा धणेपूड, जिरेपूड, चवीनुसार मीठ, अर्धा लिंबाचा रस, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा तेल. मिक्स करून घेऊया. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल. मसाला आपला तयार आहे. आता आपण तो प्रॉन्सला लावून घेऊया. प्रॉन्सला मसाला चांगला लावून झाला की परत आपण ह्या होत्या तशा सेट करून ठेवूया, म्हणजे व्यवस्थित त्याला मसाला असा लागला जाईल. एक ह्या पंधरा ते सोळा प्रॉन्स असतील. एक पंधरा ते वीस मिनटं आपण प्रॉन्सला मॅरिनेशन लागू द्यायचं आहे हे. आणि हा प्रॉन्स आपण शॅलो फ्राय करायचा आहे, डीप फ्राय करायचा नाही आहे, त्यामुळे तेलही अतिशय कमी लागणार आहे. Prawns Fry करून घेऊया. पंधरा ते वीस मिनटं झाली आहेत. तेल तापवून घेऊया. तेल तापलंय, आपण आता एक एक प्रॉन्स तेलात सोडूया. प्रॉन्स शिजायला वेळ लागत नाही, एक तीन ते चार मिनिटांमध्ये प्रॉन्स शिजून होतो. प्रॉन्सची एक साईड शिजून झाली की गॅस कमी करायचा आणि सगळ्या प्रॉन्स पलटून घ्यायचा. अजून एक दोन मिनिटात Prawns Fry तयार होईल.
जरा जपून, कारण की हे प्रॉन्सचं तेल जे आहे ते अंगावरती उडतं. चेक करून घेऊया तळून झालाय का. इझी तुकडा पडतोय. गॅस बंद करायचा आणि एक एक पीस काढून घ्यायचे. Prawns Fry तयार आहेत. आता आपण गार्निशिंग करूया. त्याच्यावरती असा चाट मसाला भुरभुरवायचा आणि एक प्रॉन्स असा छानपैकी उचलायचा आणि गपकन खाऊन टाकायचा.